ऋग्वेद घर कसे? तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रेम, जिव्हाळा आणि आनंदाच्या घराची अनुभूती देणारे असावे. वेद असोसिएट्स घेऊन आले आहे गृहप्रकल्प ऋग्वेद. गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय. सातारा शहरामध्ये वेगाने विकसित झालेल्या मध्यवर्ती भागात अत्याधुनिक सोयी सुविधा असणारा सुबक one and two B H केचा गृहप्रकल्प ऋग्वेद. लोकेशन कसे साजेसे, उत्कृष्ट बांधकाम, भरपूर प्रकाश आणि हवेशीर असा हा निसर्गाच्या कुशीत सामावलेला प्रकल्प ऋग्वेद. वेद असोसिएट्स यांनी यापूर्वीच याच परिसरामध्ये सर्व अत्याधुनिक सोयी सुविधा असणारे समर्पण आणि इतर प्रोजेक्ट्स यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. इथं one B H K saleable area सहाशे पन्नास स्क्वेअर फुटापर्यंत आणि टू बी एच के नऊशे पन्नास स्क्वेअर फुटापर्यंत आहे. प्रकल्प कसा तर सर्व सुविधा अगदी जवळ. ऋग्वेद हा प्रकल्प राजवाडा बस स्टँड पासून पाच मिनिटं आणि मंगळवार तळ्यापासून तीन मिनिटांच्या डिस्टन्सवर असून बाजारपेठ, भाजी मंडई, सुपरमार्केट, करमणूक केंद्र, क्रीडांगणे, नामांकित मराठी इंग्लिश मीडियम स्कूल्स आणि कॉलेजेस, उदाहरणार्थ अनंत इंग्लिश मीडियम स्कूल, आबासाहेब चिरमुले विद्या मंदिर, सातारा इंग्लिश मीडियम स्कूल, तसेच कला वाणिज्य आणि एल बी एस महाविद्यालय, ऐतिहासिक मंगळवार तळे, तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा या प्रकल्पापासून अगदीच जवळ असल्यामुळं ही घरं तुमच्या कुटुंबासाठी उत्तम पर्याय आहेत. शांत सुरक्षित परिसर, आधुनिक सुविधा आणि उत्तम आराखडा असलेलं हे घर तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना आनंदी जीवनाचा प्रत्यय नक्कीच देतील. चला तर मग तुमच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात इथूनच करा. ऋग्वेद प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये: वास्तुशास्त्रानुसार आखणी, हॉलमध्ये P O P false ceiling, standard company C P fittings, western commode किंवा इंडियन टॉयलेट्स, प्रत्येक फ्लॅटमध्ये गिझर, भूकंप प्रतिरोधक आर सी सी स्ट्रक्चर, आकर्षक entrance lobby, automatic lift with glass door and battery backup, सुसज्ज मेन गेट, पुरेसे parking, C C T V camera, rain water harvesting, Satara नगरपालिकेचा मुबलक पाणी पुरवठा, प्रकल्पालगतच विहीर, संपूर्ण प्रकल्पाला सुरक्षा भिंत, राष्ट्रीयकृत बँकांचा कर्ज पुरवठा.
आपला विश्वास जपणारा गृहप्रकल्प ऋग्वेद. तेव्हा या प्रकल्पामध्ये फ्लॅट्सचं बुकिंग करून सुरुवातीच्या कमी किमतीचा फायदा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. गुंतवणुकीचा उत्तम पर्याय ऋग्वेद. प्रकल्पाचा पत्ता: ऋग्वेद, सत्तर ड, चिमणपुरा पेठ, मोरे कॉलनी, देवकर प्लाझाजवळ, रुक्मिणी गार्डनच्या बाजूला, सातारा. अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव तीनशे पाच पंधरा शून्य शून्य सहा आणि सत्त्याण्णव तीनशे सहा पंधरा शून्य शून्य सहा.